रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
हुपरी संभाजी मानेनगर येथे वंचित बहुजन महिला आघाडी शाखेचे उद्घाटन. हुपरी येथील संभाजी मानेनगर प्रभाग क्रमांक आठ या वसाहतीमध्ये वंचित बहुजन महिला आघाडीच्या शाखेचे दमदार उद्घाटन झालं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोनम मिठारे यांनी केलं. या महिला शाखेच्या अध्यक्षपदी स्वाती माने, उपाध्यक्षपदी आशा कांबळे, महासचिव वनिता घाडगे व सचिवपदी प्राची कांबळे यांची निवड करण्यात आली.
वंचित बहुजन आघाडी महिला जिल्हा अध्यक्ष वासंतीताई मेहतर यांच्या हस्ते शाखेच्या डिजिटल फलकाचे अनावरण करण्यात आलं. त्याच पद्धतीने कोल्हापूर जिल्हा उत्तरचे महासचिव सिद्धार्थ कांबळे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व श्रीफळ वाढवण्यात आला. हातकणंगले तालुका अध्यक्षा गीताताई कांबळे यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. वंचित बहुजन आघाडी हुपरी शहर प्रमुख पांडुरंग मानकापुरे यांनी स्वागत व कार्यक्रम कार्यक्रमाची प्रस्तावना केली. तसेच सर्व महिला पदाधिकाऱ्यांचे पक्षामध्ये स्वागत केले. यावेळी जवळपास शंभरहून अधिक महिलांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. कार्यक्रमासाठी महिला जिल्हा अध्यक्ष वासंतीताई मेहतर, महासचिव सिद्धार्थ कांबळे, तालुका अध्यक्ष गीताताई कांबळे, हुपरी शहर प्रमुख पांडुरंग मानकापुरे, I T sale प्रमुख विद्याधर कांबळे, सूर्यकांत रावण, हुपरी महासचिव विक्रांत मोरे, संजय दाभाडे, अक्षय फुले, अमोल घाटगे, प्रशांत दाभाडे आदी महिला कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.